नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. आता किती वाजल्यात? 1 वाजून 54 मिनिट झाल्यात, म्हणजेच जवळजवळ 2 वाजत आलेले आहेत. मी तुम्हाला दाखवायला आलो आहे नवीन झालेली तालीम. आत्ता आपली जत्रा म्हणजेच आपली यात्रा चालू होणार आहे. 6 तारखेला यात्रा आहे आपली. ही कुस्त्या खेळायला तालीम तयार केली आहे मस्तपैकी. कसे लाल माती ही टाकून ओकेपैकी केली आहे. म्हणलं अपडेट द्यावा तुम्हाला एक, तर दाखवायला आणलं आहे तुम्हाला. बघा कसं काम झालं आहे. लाल माती ही टाकून झाली. कसं आहे. सरपंच, विद्यमान सरपंच पूनमताई मच्छिंद्र मदने यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी घडवून आणले काम. खूप छान असं काम झालेलं आहे. सरपंचांनी घडवून आणले. मच्छिंद्र मदने सर सरपंच, मोलाचं योगदान आणि खूप छान असं काम झालेलं आहे. तसेच स्वामी चिंचोलीतील नागरिक, ग्रामपंचायत सदस्य यांनी मोलाचा हातभार लावलेला आहे. अजून थोडंसं काम राहिलेलं आहे. तुम्हाला अपडेट दिली की काम कुठवर आले. तर व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. ओके, तर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.